मला नोकरानी म्हणून ठेवलंय तुम्ही. घरातला स्वयंपाक करावा, फरची पुसावा, परत त्या म्हाताऱ्याला सांभाळावा, रानात काम करावं, त्या गुरांचं बघावा. कधी फिरायला यायचं नाव आहे का? तुमची लेकरं बी सांभाळा. बघा पोरगी लागली रडायला. ये बाबा इकडं. दिवसात ना दहा वेळा चहा मागताय. आता चहा तर मागितला ना, विष टाकूनच देते त्या चहात.
अगं चहाच मागितला होता, जीव नव्हता मागितला तुझा एवढा तांब्या फेकून घालायला. अरे बायको का चेन्नई एक्सप्रेस तो तू या. हा अरे नुसतं बडा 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 करत राहिली, काय बंद करायचं नावच नाही. साधा चहा मागितला तर लका तांब्या फेकून घातला तर माझा गाल फुटला असता. इकून ते काय बापाला मी कडूचे. हा कळतं काय बापाने पण कसली अवदस करून दिली बायको याला. येऊ दे सांग तुझ्या आईच्या गावात.
आला का? का रे, का बसला असा? गेला नाही का अजून?
कुठे
आता सकाळच्या बारी कुठं जाते रे?
कसली बायको करून दिली आपण तुम्ही मला? साधा चहा मागितला तर तोंडावर तांबे फेकून घातला राव, माझा दात पडला असता एकुलता एक.
तुला बांडगोळा एक बायको सांभाळणं होत नाही.
तुम्ही तुम्ही किती सांभाळली एक बायको, कळलं मला.
अरे मग माझ्या कार कार तरी मिली ती.
ही काय मरा नाही की बरे कसलं कार कर हानती मला नवऱ्याला बैल भाडं करून टाकलंय तुम्ही, रास्ते करून दिले आहो तुझा.
पण तू कार कर की जरा जास्त. तुला बघायचंय का? एका झापडीत नाही सरळ केली सुनबाई तर तुला धाव तू कस काय ते.
असं म्हणता का?
हा तो माझा अजून थांब जरा, हिच्या तर आता का नाही बघतोच काय करते ते. माझ्या पोराला त्रास देते तू आणि त्यात पुन्हा चहा मागितला बोल.
आईच्या गावात काय झालं रुबाब?
काय नाही,
का का काय झालं? लय तोंड वर करून धोतर वर करून गेलता की जणे काय त्याला उचलून आपटायची कुस्ती खेळायसारखा.
काय नाही.
होय काय झालं?
अरे काय असली कुठं बायको असते काय तुझी गेन गेलेल्या? अरे कुशाल पातेलं फेकून आणलं, फेट्यामुळे वाचलं, मानकुडा बसला असतं गेन गेलेल्या.
मग ती सांगतोय आमची भांडणं चालू होती म्हणून. मला काय सांगू नका, मला दुसरं लगीन करायचं या. आप्पा घाबरायचं नाही बरं का. आज जे काय ते म्हणा सांगू टाका, तू इथंच थांबा, नाही तर पुन्हा दुसरी काट खासाल. आलोच मी. पूजा मला लगीन करायचं तुला सांग.
काय म्हणलं?
अगं तुला मी काय नाही, हे हे माझा बाप माझा बाप मला म्हणला लगीन करायचं दुसरं असं.
तोंड बघितलं का आरशात?
हा तू एवढं खराब आहे का तुझं तोंड? अगं
मी हाय म्हणून टिकली, एखादी असती तर कधीच गेली असती निघून.
हा अगं तू गेली असती तर मी दुसरी केली असती.
लगीन कसं करताय ती बघते की मी.
अगं माझा बाप एवढा असताना तुझं कशाला?
तुमच्या बापाला बी बघती आणि तुम्हाला बी बघती.
माझा
आता मला बघायची होय, थांब तुला दाव तुझा आता नवीन स कशी आणतोय सुनबाई ती.
पलीकडे सारखा.
या तुम्ही आलं टांगडच तोडून देते हातात. भांडणच करतय बाबा ही. लगीन करायचं चाललंय.
पण मी म्हणते माझ्या पुरीचं लगीन आता करायचंच नाही.
करायचं म्हणजे करायचं. आता ह्या वर्षी तिचा हात पिवळं करून टाकायचं आणि ही बियाद घरातनं बाहेर काढून टाकायचं. अजिबात ठेवायचं
आव माझी पोरगी अजून नाजूक आहे.
नाजूक आहे.
हा
भोपळा झालाय भोपळा, सारं गाव माझ्या तोंडात शेण घालायला लागलंय. साऱ्या पोरींची लग्न झाली तिच्या बरोबरीच्या.
आव हा पण ते कवडी आहे अजून.
कवळी, अरे ही टवळी टवळी माझ्या डोक्यावर बसली या.
अहो माझी पोरगी फुल आहे अजून, असं काय करतायत?
फुल नाही, फुलपात्र झालंय मोठं लेट. आता ही लवकरात लवकर घालावं लागन. काल मी संडासला चाललो होतो, जाताना माझा टरमाळा घेऊन फोटो काढला तिने आणि इंस्टाग्रामवर टाकला.
हा
साऱ्या गावात थोतो झाली माझी. हा साऱ्या गावाला मी सांगतोय स्वच्छालय बांधा, स्वच्छालय बांधा, स्वच्छता करा. आणि माझ्या सर म्हणायला लागले, आणि तुम्ही कुठं चालला टरमाळे घेऊन? बोलवते नाजूकाला.
नाजूका ये ग बाय.
कोणत्या आई आईनी नाव ठेवते इथं कुणास नाजूका? हा अरे आईला ही बेत कधी जाईन ती झाली गाड्या. हा अरे तुझ्या बरोबर रील काढून माझी सरपंच पद जायची वेळ आली. हा तुझ्या बराच्या पोरीला का शिळा शिकल्या, नोकरी लागल्या, लग्न झाली आणि तू बापाच्या डोक्यावर बसली इथं.
पप्पा मला काकाला घ्या ना पप्पा.
अरे तुला काकाला घेऊन माझी चपाती झाल्यावर काय करू मी? जा तुझ्या मम्मीच्या काकाला बस. कुठनं माझ्या डोक्याला आलं बाबा, माझ्या नशिबात असलं पडलं.
नाही नाही.
तू तर रील्स काढ की माझ्यासोबत.
बर बर काढू काढू, चल काढू, चल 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 काढू.
अरे येणार कोण? काय कुणी काय ना. अरे कुठे घेऊन चाललाय कुत्रा?
ना मा कुत्र इतकं वैताग देते का नाही, सोडाय चाललोय बघ.
सोडाय चाललाय?
मग
बघू इकडं, मी सोडतो. पुण्याचं काम आहे बाबा, केलं पाहिजे. सकाळी सकाळी खंडोबा जाऊन आला जेवायला डायरेक्ट देशीवरून इंग्लिश.
डोक्याला भजन झालं काय खरं नाही. कधी आपल्या नशिबात ते असलं काय.
राय मला पावसात नेऊ नका. नमस्कार सरपंच.
अरे नाम्या, डोक्याचा फार गोव्यांदा झाला बघ माझ्या. तुला सारं गाव बेवडा म्हणत असेल, पण ह्यो सरपंच तुला कधी बेवडा म्हणणार नाही.
अरे लाडू जिलेबी चिवडा एक नंबर नावे बेवडा.
असं आहे.
मंत्री संत्री सगळे आपल्या बैठकीला असते.
अरे गल्लीपासून दिल्लीपर्यंत ओळख आहे का तुझी.
मग
एक काम कर केला माझं,
बोल.
आपल्या पोरीला पोरगा दाखवायचा आहे.
हे म्हशीला रेडा दाखवित होत, गायला बैल दाखवित होत, शेळीला बोकडा दाखवित होत. काय झालं
अरे पोरीला पोरगा दाखवायचा आहे म्हणजे माझ्या पोरीचं लगीन करायचंय, त्यासाठी पोरगा शोधायचा आहे.
मग? असं स्पष्ट स्पष्ट बोलला की गावाच्या डोळ्यात एकच लग्न झालेलं चांगलं असतं.
गाव ओरा घेतलेलं चांगलं असतं, म्हणजे गावाच्या ओरावर टच लग्न झालं पाहिजे सरपंच.
अरे मी तीच सांगतोय, पण आमच्या बायकोला कळणाच आहे.
असा नवरा बघा ना, एकदम कोवळा करकरीत कोरा करकरीत नवरा बघतो. लय ओळखी आहेत आपल्या, फार सलमान खान पासून शाहरुख खान पर्यंत सगळ्याच ओळखी आहेत.
अरे कवळा कांडा असून नाही तर कसला खंगीरा असून दे, पण माझे ते वज डोक्याचं खाली उतरायचंय मला.
मी बघतो सगळा माझ्या सोपून द्या,
येडा मग तुझ्या त्या साईड तुझ्याकडे आलोय मी.
पण त्याच्यासाठी थोडस हे लागेल,
लागेनच वे.
पाच हजार लागतील. किती? पाच.
लग्न झाल्यावर देतो पाच हजार रुपये.
ऍडव्हान्स दे मग पन्नास.
तेवढं काम कर, तुला ग्रामपंचायत सदस्य तिकीट देतो पुढच्या वर्षी.
आज तुझा कामच करतो चांगला चांगला कुत्राच लावतो.
अरे वा वा वा.
सरपंचाला पाच हजाराला टाकायचं म्हणल्यावर त्याची पोरी कुणाच्या तरी गळ्यात टाकली पाहिजे. पांड्या आणि पांड्याचं म्हातारं आलेलं ह्याच्याच गळ्यात टाकतो.
आपा लय वर तोंड करून आपण म्हणून आलो या, लगीन करतो बायको आणतो, आणि लगीन कुठून करायचं आपा?
मी तुला तुझा बाप वाटतो का आजा वाटतो रे?
बाप आहे पण आजच वाटता, सगळी तशीच म्हणतात.
मग हे जेवण ध्यानात घे, माझं लगीन कुठल्या वर्षी झालं असेल? अरे चाळीसव्या वर्षी माझं लगीन झालंय, मग तू पन्नासव्या वर्षी झाला म्हणून तुला मी माझा आजोबा वाटतो. तुला लगेच आता एक झालंय तर लगेच दुसरे भाऊ आहे का नाही?
काय पण करायचं पण मला आज बायकोच करायची आपा. अहो नामी आलाय पुन्हा, नामी आपलं काम करेल बघा.
हा चल, तेवढाच माझ्या बी काठीला आधार.
कुठल्या?
अरे कुठल्या का असन, चल तू.
अरे नाम्या,
अरे पांडू,
नाम्या बरं झाला का तू इथं भेटला, आम्ही तुझ्याकडेच यायला लागलो होतो हाय का नाही?
हो.
शेवटी वाल्याला कोळी कोण नाम्याच हाय का नाही?
अरे मी पण तुला शोधत होतो.
आला का
तुला आमच्या गावातल्या सरपंचच्या मुलीबरोबर लग्न करावंच लागल.
सरपंचाच्या पुरीवर लगीन? अरे तू देवासारखा धावून आला नाम्या. देवा देवा तुम्ही मला पावलं देवा, माझं लगीन होणार देवा, मला बायको भेटणार देवा, देवा माझं कल्याण होणार देवा.
वत्सा, लय वत्सा वत्सा करू नको वत्सा,
गुरुवर्य गुरुवर्य.
आधी तू वरी ये. वत्सा, आम्ही देवाधिदेव कृष्णदेव, आम्हाला सोळा सहस्र बायका आणि तुम्ही मानवानी दोन केल्या म्हणून कुठे बिघडलं रे? जा, तुला सुद्धा बायको मिळेल. त्याच्यासाठी तुला थोडं बजेट लागेल. बजेट लागतं, बजेट.
बजेट काढताय का?
नाही
पाच हजार लागतात, पाच.
पाच हजार लगीन जुळ्या देतो की.
हम्म लगेच मिळेल?
हा लगीन जुळ्या देतो की पाच हजार.
हा हा ठीक आहे, पण ऍडव्हान्स लागतो
हा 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 ऍडव्हान्स आप आहे का?
पन्नास रुपये दे, पन्नास.
ऑनलाईन सोडतो पन्नास रुपये, कॅश नाही रे.
राम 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 राम. या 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 या,
राम राम.
राम राम.
बसा. ए कमळे, चल लवकर पाणी घेऊन ये, पाहुणं आले तिथं पाहुणं. चल लवकर. हा,
मला पोरगी पसंत आहे.
नवरी पसंत आहे? वीस वर्षापूर्वी तर पसंत केलं असतं तर हे बेत कशाला माझ्या गळ्यात पडलं असतं?
हा
माझ्या पोरीची आय हाय.
तरी पण बारे.
पाहुण्याला पाणी दे ना तू, माझं काय तोंड बघते इथं?
पोरीची आई म्हणल्यावर माझी सेटिंग जुळते का काय कोणा ठेवड्या.
बसल्यात पाहुणं इथं. घ्या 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 घ्या. आ तिथं काय थोबड बघते, पुढचे पाहुण्याला दे ना पाणी.
घ्या ना पाणी.
तुम्हाला बघूनच माझं पाणी पाणी झालंय.
नाम्या
ए तुम्हाला पैसे नसलं या ना इकडे बघू. वा, एकदम छान पाणी. काय आकवाचं पाणी होतं का काय, एकदम गोड लागलाय. सरपंच तुम्ही म्हणत होता ना पोरीसाठी नवरदेव पाहिजे, छान स्थळ आणायचं.
हा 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 हा
हा कसा उमदा पोरगा आणलाय बघा.
हा
हा
नाम्या, अरे मी
हा हे काय हे पांडू म्हणजे बघा एकदम ताजा नवरदेव आणलाय.
हा हा काय मस्त आहे मस्त.
हा
ताजा.
अरे ताजा ताजा असाल ती कायला मासा आहे बरं.
हा मग
हा कवळा म्हणायचं जरा.
हा कवळाच आहे, एकदम कवळाच आहे.
बर सरपंच, हा ते पोरीला घ्या की बोलून.
हा बोलवते की आता लगेच
बोलवा बोलवा.
बोलवा.
बोलवते नाजूकाला.
नाजूक म्हणले पोरगी लय नाजूक असेल हो.
अरे वाटतंय तसंच लय नाजूक आहे पोरीची आई बी लय नाजूक आहे.
आप्पा
चल नाजुका, तू गेली म्हणजे माझं सुखाचा दिवस जवळ आलं बघ आता.
पप्पा
पाय पाय.
आई आई ग, अहो अहो पप्पा,
चल की पुढं,
अहो पप्पा,
पुढं चल ना.
अहो तुंबले.
तू झक मार जा.
पप्पा
ब पो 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 बस बस पाटवर बस, इथं इथं पाटवर बस.
कुठं? इथं बसू इथं.
हा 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 बस. हा काय झालं?
तुटलं.
तुटून द्या बस. आमच्या घरातलं ती पाटच कुचकायत हो, त्यामुळे तसं झालेलं आहे.
अहो पाट कुचक नाही तर अपशकून झाला. पाट मोडला म्हणजे लगीन पण मोडत असत.
आ, तू का बस? तुझं थोबड बंद ठोकामुळे
लोखंडाचा बनवून घ्या पाट तुम्ही, म्हणजे मोडायचा नाही.
आयला बरं वाटत नाही तुम्ही ह्या पोरीची आई असेल म्हणून.
मला पण तेवढं डाऊट आहे ही पोरगी नेमकी कुणाची आहे?
एवढं मेंटेन केलं बस सावताला.
अहो पोरग बघा कसं आहे, एकदम ओरिजिनल आहे. ट्रॅक्टर आहे, गाडी आहे, घोडे, बंगला आहे, सगळं आहे.
आणि महत्वाचं माझ्या नावावर आहे बरं का.
मला पोरगी पसंत आहे.
मला बी पसंत आहे.
अहो पण आमच्या नाजुकाला विचारू दे की पोरग पसंत आहे का नाही ते.
ना आम्हाला बी पसंत आहे, पण तुम्हाला पसंत आहे का नाही तेवढं सांगा की मग. काय आडायच्या गड्या.
बर पोराला जमीन किती?
दोन गुंठ.
दोन एकर.
दोनशे एकर. दोनशे.
अरे मग तुम्ही तर सरपंचाला मागं टाकलं की.
दोन गुंट पांडूच्या नावावर आहे, दोन एकर आपणच्या आणि दोनशे एकराशी स्पेअरला ठेवले सामायिक आहे.
होय.
हा खरंय खरंय खरंय.
बर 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 बर.
बर पोरग काम काय करत?
घंटा काय करीत नाही.
म्हणजे?
अहो म्हणजे काय करत नाही ते विचारा.
हा हा हा.
T D M L L M P.
वा वा वा.
तुम्हाला सांगतो, दूध काढण्यात, खत टाकण्याचं नुसते पीएचडीच केलंय.
वा वा.
सगळ्या कुठानं करते नुसतं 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 डिग्रीच सगळ्याकडे.
पण आमच्या पोरीला पण पोराला काहीतरी विचारायचं, विचारू द्या की. विचार कर.
हा बर, तुम्हाला इन्स्टावरती फॉलोअर्स किती आहेत?
बघा आता लग्नाचा इंस्टाग्रामचा
अहो नाही नाही तसं नाही. कसं झालं माहिती का, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, वीज ह्याच्या बरोबर आजच्या काळामध्ये मीडियावरती फॉलोअर्स किती हे सुद्धा महत्वाचं आहे. इंस्टाग्रामवर किती, फेसबुकवर किती आणि फॉलोअर्स बी कसे आहेत हे सुद्धा महत्वाचं आहे. नाहीतर फेसबुकवर पाच हजार मित्र आणि घराच्या बाहेर कुत्र असं नसलं पाहिजे. तो आमच्या नाजूकाला आहे जरा सवय त्याची.
इंस्टावर
टेन के फॉलोअर्स सांगा ना माझे पप्पा.
माणसात बसले घरचं काय कर हात काय मार
गप गप थांब, विचार थांब.
मा- माझं इन्स्टा हाय तर नऊ.
काय नऊ?
लाख लाख नऊ लाख.
नऊ लाख.
नऊ लाख आहेत.
पप्पा मला पोरगं पसंत.
ही उतावळी, काय उतावळी.
I, I,
हा.
हम्म. अयो काय भारी टेस्ट आहे. अगो बाई, मी याच्या अगोदर कधी टेस्ट चाकलीच नाही अशी.
अरे काय झालं एवढं आयो आयो कराय?
अहो आप्पा, ह्या जनावराचं शोरूमच एवढं मोठं आहे तर गोडाऊन केवढं मोठं असेल.
बघा ना, माझ्यासोबत झाली मुलं जायचं मला बघा ना.
अगं रांड, आधी लग्न तरी होऊन दे, एवढी कशी उतावळी झाली तुला?
आईला ह्यांच्यात पोरग पसंत पडल्यावर असली सिस्टीम आहे काय? <coughs> अं, माझं बी लय फॅन फॉलोविंग आहे बरं का, रोज माझ्या घरी येतात मला भेटाया.
आप्पा, अहो ते फॅन भेटायला नाही, ती गावातली लोक उधारी मागायला त्यात किराणाची, दळणाची, दारूची.
हा
कळतं का तुम्हाला? हा हा
असं होय. तरी म्हणतोय मी पुढं पळतो ते मागं माझ्या का पळते ते.
ते फॅन नाही उधारी माग.
बरोबर.
लय फुलं सांभाळी, नको जाऊ सोडून मला. मरायच्या आधी जावाय बापू, ती लग्नाच्या आधी जावाय बापू, एक रील तिच्या बरं काढा, नाहीतर ही मला जगून द्यायची नाही.
पापा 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 झोपूक झोपूक.
अगं झापू काढ नाही तर झोपून काढ, पण तुझी आई ते आई आई बर जा घेऊन. जावाय बापू, माझं पोरीवर इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे. हिच्यानंतर एक सुद्धा अवलाद मी पैदा केली नाही. तीन अवलादीची एकच अवलाद झाली.
पापा अहो धनी झोपूक झोपूक.
आता मेलो.
ए आहा, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
धनी धनीची चिमली डुनी, उठा तुझ्या आईला.
रांड, अगं जावाय बापू बर तपाट करून टाकलं तो.
उचल सरपंच पोरगी तुझी, तुझी पोरगी उचल ही.
आला आला पावसाळा, पावसाळ्यात पडला भला मोठा पाऊस. आला आला पावसाळा, पावसाळ्यात पडला भला मोठा पाऊस. आणि पांडुरंगरावांची सुहागराती दिवशी करणार सगळे पूर्ण हाऊस.
सुहागरात.
चला, मुलाला मुलगी पसंत आहे आणि मुलीला मुलगा पसंत आहे, मग टाका उडून बार.
उडवा. हा टाकू की लग्नाचा बार उडू.
बर माझ्या पोरीची काळजी घ्या बर का माझ्या
तुझी पोरगी नाही मरत, राहू दे.
हे पांढऱ्या इकडे ठरल्याप्रमाणे पाच हजार काढा.
अरे कशाच पाच हजार? अरे केवढं जनावर आहे बघितलं, त्याला खायला घालून घालून मी भिकायला लागल. बघू पुन्हा सर.
पुन्हा असं आहे काय? बर बघतो. ठरल्याप्रमाणे आता माझं पाच हजार काढा.
अरे आता मला पोरीचं कन्यादान करायचंय.
कुत्र्यासारखी पलटी मारली काय, आता ह्याला कुत्राच लावतो. हम्म अहो ते तुमचा नवरा पांडू दुसरं लग्न करायला निघालेलं आहे.
काय सकाळीच भांडून गेलं होतं मला.
चला बरं असंच आता
चला चला त्यांना चांगलं दाखवती. दुसरं लगीन करायला निघाल्यात मला सोडून वय.
चांगलं दांडकं घेऊन चला माझ्या मागे, मी दाखवतो माझ्या.
चला ह्यांना दाखवते जसं हनते ना चांगलं.
पाहुणा सबूत दिलाय, लग्न झालंच पाहिजेत.
सरपंच एका बापाची अवलाद नाही सांगणार, लग्न तुमच्याच घरात होणार.
हा हा
काय
सबूत आहे आपला.
हा
हा
आप्पा माझं लगीन
तुझ्याच की मग
हा तसं की.
द्या मग कडकडून सबूत द्या.
हा हा चालतं चाल, देऊ बार ओढून देऊ मग आता.
सरपंच, सबूत आहे आपला तुम्हाला. हा
हा
आप्पा आप्पा सबूत देऊ नका.
काय झालं
आप्पा आप्पा देऊ नका.
सबूत आहे.
काय झालं?
आप्पा आप्पा तिकडे बघा.
अरे काय झालं?
आप्पा आप्पा चला.
हा अरे काय पाहुणं काय? अरे कोण आहे?
अरे हे पांडूची बायको आहे ती.
फडको पहिलं काय मला सांगितलं अगोदर?
मला त्याचा ऑनलाईन खबर मिळाली.
अहो सरपंच, ही माझी पहिली बायको होती सरपंच. माझा कथा कथा
सरपंच आपल्या पाच हजाराचं काय हो?
अरे इथं माझ्या सोन्यासारख्या पोरीचं वाटो व्हायला लागलं, तुझं पाच हजार कुठं नाही तिकडं.
तरी मी म्हणलं होतं लग्न करू नका, लग्न मोडत असतं. पाठ मोडला तेव्हाच म्हणलं आपल्याकडून झालता.
इंजिनचं भोंग आहे का डबा आहे?
गप गप काय?
तुमचा जाळ केला तुमचा, हे जनावरासोबत लग्न करायला आला वय. सकाळी भांडण नाही झाली तेव्हा संध्याकाळी
आप आप- आता आपलं काय खरं नाही, पाठ शिकून घ्या. अगं पूजा, ते आपलं मला हे म्हातारा म्हणलं लगीन करतो. एक एक धर, हे धर, बघ बघ बघ.
जाळ केला तुमचा, तुम्हाला बघतीच.
अहो सरपंच बाई, तुम्हाला काय माहिती आहे का, सरपंच प्रायव्हेट मध्ये त्या खालच्या आळीतल्या रखमाबाईला, वरच्या आळीतल्या शांताबाईला प्रायव्हेट मध्ये योजनेचा लाभ देत आहेत. लय नाद आहे बघा तुमच्या त्या सरपंचला. हम्म
ह्यांचा जाळ केला, ह्यांचा मुर्दा बसवला ह्यांचा.
बस बस एकदा. हम्म
असा नाद आहे काय?
हा चला, असं ह्याला धावच कस काय? हा.
हो सरपंच,
ए, घोडे माझा नवरा आहे. ए, माझा नवरा आहे. ए, माझा आहे.
ठाकूर केलं महाराज.
बे- बेटा दोन मिनिटं रेस्ट, दोन मिनिटं रेस्ट बेटा. हा अहो सरपंच, इथे भांडणं खेळत बसला, तिकडे तुमची बायको चुना लावून गेली बघा.
काय काय हा
हम्म.
आयला बायको गेली पळून. हे जनावर कोण सांभाळायचं? ना ना, तुला दहा हजार देतो.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग. दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय ग, दिलात झापक झुपुक झापक झुपुक वाजत.